सत्ता राजा माननीय शरदचंद्राजी पवार साहेबांनी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी निपुण उमेदवार दिलेला आहे हा उमेदवार खासदार साहेब सावकार मारण्याची भाषा करू नका तुमचा त्रिफळा उडवल्याशिवाय ना ना ना। राहणार नाही स्वीकारच करणार आहे त्यावेळेला आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काय म्हटलं नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी त्याला रंगांचं राव केलो साधा देखमुख माणूस त्या माणसाला गृहमंत्री पदापर्यंत नेलोटल राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती आपण स्तर करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुम्ही वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाखवून तुमच्या आशीर्वाद द्या धन्यवाद जय